आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. सध्या पावसाळा सुरू झालेला असून शेतकऱ्यांचे पेरणीचे नियोजन जोरात सुरू आहे. सर्वत्र पेरणीपूर्व मशागतीच्या कामानं वेग घेतला आहे व मुसळधार पावसाची वाट बघितली जात आहे. बागलाण तालुक्यातील शेतकरी वर्ग पेरणीसाठी युरिया व अन्य रासायनिक खत घेण्यासाठी दुकानात गेला तर त्याला दुकानदार आपल्या दुकानातील झिंक व नॅनो युरिया सारखे रासायनिक गरज नसताना बळजबरीने शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. दुकानदारांची बळजबरी थांबवावी अशी मागणी प्रहार शेतकरी संघटनेचे नाशिक जिल्हा संघटक तुषार खैरनार व व्यंगचित्रकार व प्रहार सैनिक किरण मोरे यांनी बागलाणचे अप्पर तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांना एका निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटलंय की शेतकऱ्यांना पेरणी करताना शेतीला पोषक असे खत खाद्य घेत आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं युरिया व इतर रासायनिक खते खरेदी करत असतात. पण बागलाण तालुक्यातील बऱ्याच दुकानातून खत खाद्य घेताना तो दुकानदार शेतकऱ्यांना बळजबरीने झिंक, नॅनो युरिया लिंकिंग विकत देत असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे बळीराजाचे आर्थिक नुकसान होत आहे. यामुळे तालुका कृषी अधिकारी व बागलाणचे तहसीलदार यांनी याबाबत लक्ष घालून खत विक्री करणारे दुकानदार यांना सक्त ताकीद देण्यात यावी व इतर गरज नसलेले खत खाद्य बळजबरीने विक्री करू नये असे लेखी आदेश द्यावे. जर आदेश दिल्यानंतरही बळजबरीने विक्री केली तर प्रहार शेतकरी संघटना प्रहार स्टाईलनं आंदोलन करेल असा इशाराही निवेदनाद्वारे तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांना लेखी निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी प्रहारचे जिल्हा संघटक तुषार खैरनार, व्यंगचित्रकार किरण मोरे यांच्या प्रहार संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.